Audio Jungle.
मी संबोधित करतो.
सर्वांना माझा नमस्कार. आज आपण जी पत्रकार परिषद बोलवतो आहे तो बेसिकली विद्यापीठाचा जो चार ऑगस्टला एकशे दोनवा वर्धापन दिन आहे त्याच्या संबंधाने बोलवतो आहे. आपल्या विद्यापीठाची स्थापना ही चार ऑगस्ट एकोणीसशे तेवीस रोजी झाली होती आणि तेव्हा त्याचं नाव नागपूर विद्यापीठ होतं. दरम्यान चार मे दोन हजार पाचपासून नागपूर विद्यापीठाचं नाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ असं करण्यात आलेलं आहे. जेव्हा हे विद्यापीठ सुरू झालं तेव्हा फक्त चार विद्याशाखा होत्या आणि नऊशे सतरा विद्यार्थी होते. आता मात्र आपली विद्यार्थी संख्या ही सुमारे चार लाख आहे आणि सत्तेचाळीस पदव्युत्तर अभ्यास शैक्षणिक विभाग आपल्याकडे आहेत. तर त्याच्यामुळे ही एक आपली चांगली अचीवमेंट झालेली आहे आणि आता आपण एकशे दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याच्यामुळे तो जो समारंभ आहे आपण ह्या सोमवारी चार ऑगस्टला गुरुनानक भवन इथे ठेवलेला आहे. सो हा जो समारंभ असतो वर्षातून एकदा जो आपण घेतो त्याचं सगळ्यात म्हणजे प्रमुख आकर्षण हे विविध पुरस्कार आहेत जे विद्यापीठ देते. तर त्याच्या कॅटेगरीज आदर्श संस्था रिलेटेड, अधिकारी कर्मचारी रिलेटेड आणि आदर्श विद्यार्थी अशा कॅटेगरीज असतात. सगळ्यात महत्त्वाचा जर म्हटला तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जीवन साधना पुरस्कार आहे. तो आपण यावर्षी देतोय श्री दत्ता राघोबाजी मेघे यांना. दुसरा आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार तो सी पी एन बेरार महाल नागपूर यांना. सर्वोत्कृष्ट अधिसभापटू पुरस्कार हे तीन वर्षाचे पेंडिंग होते तर ते आपण आता ह्या वर्षी देतोय. तर उत उत्कृष्ट स अधिसभापटू दोन हजार एकवीस बावीसचा ॲडव्होकेट मनमोहन वाजपेयी यांना पुरस्कार मिळतोय. दोन हजार बावीस तेवीसचा डॉक्टर अजित रविकांत जाचक यांना आणि तेवीस चोवीसचा श्री विष्णू वसंत चांगदे यांना सर्वोत्कृष्ट अधिसभापटू पुरस्कार घोषित होतो आहे. बलराज अहेर स्मृती सुवर्णपदक हे लेखा विभागाच्या श्रीमती सारिका विनोद गायकवाड यांना. आदर्श अधिकारी पुरस्कार विद्यापीठ लेवल विद्यापीठाचा श्री उमेश मधुकर उईके यांना. आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग तीन विद्यापीठ कॅटेगरी श्री दिनेश रामाजी दखणे आणि श्री कैलास सीताराम बघमारे लेखा विभाग.
आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग चार विद्यापीठाचा श्री देवी दयाल कुंज बिहारी वाजपेयी यांना आणि संलग्नित महाविद्यालयाच्या आदर्श शिक शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग तीन श्री राजेश काशीराम धुर्वे यांना जातो आहे. तर हा पुरस्कार सिलेक्शन बेसिकली कमिटी करते, त्याचे वेगवेगळे क्रायटेरियाज आहे आणि त्याचे मार्क्स असतात, त्याच्यानुसार हे पुरस्कार दिले जातात. मग आदर्श विद्यार्थी पुरस्कार जो आहे तो श्री मोहित सरकार, हिस्लॉप महाविद्यालय, नागपूर याला मिळतो आहे. आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार कुमारी पृथ्वी अनिल कुमार राऊत, शासकीय विज्ञान संस्था, नागपूर हिला. उत्कृष्ट सांस्कृतिक पटू विद्यार्थिनी कुमाक्षी कुमारी कामाक्षी हम्पी ओळी, हिस्लॉप कॉलेज. उत्कृष्ट N C C cadet Kumari Kajal S Kshirsagar, G S वाणिज्य महाविद्यालय, नागपूर. उत्कृष्ट रासेयो स्वयंसेवक गोकुळ जाधव, वसंतराव नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्था. कुमारी समीक्षा महादेव पोकळे, निकालस महिला महाविद्यालय, नागपूर. हे सगळे पुरस्कार आपल्याला आप विद्यापीठ चार ऑगस्ट रोजी या सोहळ्यामध्ये देणार आहे. याच्या व्यतिरिक्त म्हणजे विद्यापीठ विद्यापीठाचे जे महत्त्वाचे अचीवमेंट्स ह्या वर्षी एक मागच्या वर्षीपर्यंत आतापर्यंत जे झालेले आहेत, त्याच्यामध्ये एक स्टुडंट फ्रेंडली इनिशिएटिव्ह म्हणून आम्ही विद्यार्थी विकास योजनांची माहिती देण्यासाठी एक मोबाईल ॲप तयार केला आहे, जे सध्या अँड्रॉइड बेस्ड आहे. तर ते गुगल प्ले स्टोअरवर R T M N U students app, student development app जर टाकलं तर ते येतं आणि त्याच्यामध्ये आणि नुसतीच माहिती नाही तर ती ती योजना आपल्याला जर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी काय एलिजिबिलिटी आहे आणि कोणता फॉर्म लागला, कॉपीसुद्धा आपण त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि याच्याशिवाय आपण कॉर्पोरेट क्षेत्रातील कंपन्यांच्या रिक्त पदांची माहिती, त्यांना अप्रेंटिसशिप, इंटर्नशिप कुठे कुठे मिळू शकते उपलब्ध करून दिलं आहे. तर नुसत्या शासकीय योजना नाही तर कॉर्पोरेट जगतातील पण आपण लिंक्स उपलब्ध करून दिले. सो ही एक पहिली स्टेप झालेली आहे. नेक्स्ट राऊंडमध्ये वी आर थिंकिंग ऑफ की त्या स्टुडंट्सचा फीडबॅक घेणे किंवा त्यांना ऑनलाईनच अप्लिकेशन कशी करावी हा पुढच्या टप्प्यावर जायचा प्लॅन आहे. तर एक आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट रिलेटेड जर आपण म्हटलं तर वेगवेगळ्या संस्थांसोबत एम ओ यूज केलेले आहे. डेव्हलपमेंट रिलेटेड जे आहे तर ते आता आपण ए ई डी पी प्रोग्राम जो आहे, अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम, तर त्याच्यामध्ये आपण तीन सुरू केलेले आहेत. ते B S C cyber science आहे, ड्रोन टेक्नॉलॉजी आहे आणि बी कॉम कॉर्पोरेट ॲडमिनिस्ट्रेशन हे आपण सुरू केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण स्किल डेव्हलपमेंट जर म्हटलं तर परम स्किल ट्रेनिंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेडसोबत एम ओ यू केला आणि आपले जे चार जिल्हे आहे विद्यापीठाचे, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि नागपूर, तर ह्या चार जिल्ह्यामध्ये सात सेंटर्स आपण सुरू केलेले आहे आणि तिथे बॅचेस ट्रेन होत आहेत. तर त्यांचं ते ॲब्झॉर्प्शन त्यांच्या इंडस्ट्रीमध्येच होईल, तर तसं ते स्किल डेव्हलपमेंटचे आपलं फोकस आहे. पण आपण दोन क्रेडिट्सचा अभ्यासक्रम सुरू केला आहे, म्हणजे विद्यापीठाचा I I L आणि जगद्गुरू श्री देवनाथ देवनाथ Institute of Vedic Science and Research Centre यांच्यासोबत एम ओ यू करून इंटरनॅशनल लेवलवर अकॅडमिक एक्सचेंजेस व्हायला पाहिजे आणि त्याच्यातून मग पुढे मुलांचा not only knowledge, research or skill development, पण आपल्याला इंटरनॅशनल अपॉर्च्युनिटी, संधी मिळायला पाहिजे. म्हणून अमेरिकेमधली Association of Community College Trustee आणि पियर्स कॉलेज यांच्याशी आपला एम ओ यू झालेला आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये कसं आपल्याला बेस बनवता येईल, तर त्याच्याशी एक चर्चा सुरू आहे. We R hoping की ते पण पॉझिटिव्हली. जो निवेदन में बोला है की हमको एक एक संधी द्या बुवा आम्हाला, तर म्हणून एक जी आर तो हां दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला
दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं इंजिनिअरिंगसाठी.
इंजिनिअरिंगसाठी.
Only for engineering.
अभियांत्रिकीसाठी.
Only for
No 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 नाही नाही, पूरी बात सुन लीजिए. <laughs> दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीससाठी आपलं हायर अँड टेक्निकल एज्युकेशननी शासन आदेश काढला की कॅरी ऑन हे सुविधा फक्त चोवीस पंचवीस करिता त्यांच्याकरता लागू राहील. तर मग आता तो इंजिनिअरिंगचा जरी कन्सिडर केला आणि आपल्या ह्या सगळ्या रिक्वेस्ट आहेत, तर एक लास्ट चान्स म्हणून आपण सगळ्याच कोर्सेससाठी हे ह्या वर्षी आपण पंचवीस सव्वीसच्या ॲडमिशन्स त्यांना आता देणार आहे. फक्त त्याच्यामध्ये जे आपण एक्सक्लूड केले आहे ते फार्मास्युटिकल काउन्सिल ऑफ इंडिया आणि आपलं एज्युकेशन रिलेटेड एन सी टीचे जे होते, तर सहा अभ्यासक्रम वगळता बाकी सगळ्यांना लास्ट चान्स म्हणून यावर्षी आपण कॅरी ऑनचं अलाउ केलेलं होत्या.
N C T E.
पण त्यांना म्हटलं संघटनांना एंटरटेनच नाही करणार जोपर्यंत स्टुडंट्स नाही राहणार, तर जेन्युइन स्टुडंट्स पण आले होते, तर इश्यूज होते म्हणून आम्ही एक मग लास्ट चान्स म्हणून आपण त्यांना दिलेला आहे. आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग तीन विद्यापीठ कॅटेगरी श्री दिनेश रामाजी दखणे आणि श्री कैलास सीताराम बगमारे, लेखा विभाग. आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग चार विद्यापीठाचा श्री देवी दयाल कुंज बिहारी वाजपेयी यांना आणि संलग्नित महाविद्यालयाच्या आदर्श शिक शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग तीन श्री राजेश काशीराम पुरस्कार जो आहे तो श्री मोहित सरकार, हिस्लॉप महाविद्यालय, नागपूर याला मिळतोय. आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार कुमारी पृथ्वी अनिल कुमार राऊत, शासकीय विज्ञान संस्था, नागपूर हिला. उत्कृष्ट सांस्कृतिक पटू विद्यार्थिनी कुमाक्षी कुमारी कामाक्षी हम्पी होळी, हिस्लॉप कॉलेज. उत्कृष्ट N C C cadet Kumari Kajal S Kshirsagar, G S वाणिज्य महाविद्यालय, नागपूर. उत्कृष्ट रासेयो स्वयंसेवक गोकुळ जाधव, वसंतराव नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्था. कुमारी समीक्षा महादेव पोकळे, निकालस महिला महाविद्यालय. हा जो समारंभ असतो वर्षातून एकदा जो आपण घेतो, त्याचं सगळ्यात म्हणजे प्रमुख आकर्षण हे विविध पुरस्कार आहेत जे विद्यापीठ देते.
हे सगळे पुरस्कार.
तर त्याच्या कॅटेगरीज आदर्श संस्था रिलेटेड, अधिकारी कर्मचारी रिलेटेड आणि आदर्श विद्यार्थी अशा कॅटेगरीज असतात. सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटला तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जीवन साधना पुरस्कार आहे, तो आपण यावर्षी देतोय श्री दत्ता राघोबाजी मेघे यांना. दुसरा आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार तो सी पी एन बेरार महाल, नागपूर यांना. सर्वोत्कृष्ट अधिसभापटू पुरस्कार हे तीन वर्षाचे पेंडिंग होते, तर ते आपण आता ह्या वर्षी देतोय.
उत्कृष्ट अधिसभापटू.
तर दोन हजार एकवीस बावीसचा ॲडव्होकेट मनमोहन वाजपेयी यांना पुरस्कार मिळतोय. दोन हजार बावीस तेवीसचा डॉक्टर अजित रविकांत जाचक यांना आणि तेवीस चोवीसचा श्री विष्णू वसंत चांगदे यांना सर्वोत्कृष्ट अधिसभापटू पुरस्कार घोषित होतो आहे. बलराज अहेर स्मृती सुवर्णपदक हे लेखा विभागाच्या श्रीमती सारिका विनोद गायकवाड यांना. आदर्श अधिकारी पुरस्कार विद्यापीठ लेवल विद्यापीठाचा श्री उमेश मधु. फक्त चार विद्याशाखा होत्या आणि नऊशे सतरा विद्यार्थी. आता मात्र आपली विद्यार्थी संख्या ही सुमारे चार लाख आहे आणि सत्तेचाळीस पदव्युत्तर अभ्यास शैक्षणिक विभाग आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे ही एक आपली चांगली अचीवमेंट झालेली आहे आणि आता आपण एकशे दोन वर्ष पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे तो जो समारंभ आहे आपण त्या सोमवारी चार ऑगस्टला गुरुनानक भवन.